Shri swami samarth मित्रांनो, महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेत एक अनोखं स्थान असलेलं अक्कलकोटचं वटवृक्ष मंदिर, जिथे स्वामी समर्थांनी अखेरची तपश्चर्या केली आणि आपलं सगळं आयुष्य भक्तांच्या कल्याणासाठी वाहिलं. इथे आल्यावर तुम्हाला एक वेगळीच अनुभूती येईल, जणू काही काळ थांबून गेला आहे. चला, आज आपण या पवित्र स्थळाचा एक सुंदर प्रवास करूया. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट येथे एकूण बावीस वर्ष वास्तव्य केले. त्यापैकी बराच काळ स्वामी महाराजांचे वास्तव्य या वटवृक्षाखाली होते. वटवृक्षाखाली बसून स्वामींनी अनेक लीला केल्या. आगळ्या वेगळ्या पद्धतीने जो जो भेटेल त्याला दुःख मुक्त करून स्वयंभू बनवले. भक्तिभावाने चिंतन केल्यास सर्व प्रकारच्या चिंतमुक्तीची हमी दिली. आजही हा वटवृक्ष श्री स्वामी समर्थांच्या विविध लीलांची साक्ष देत उभा आहे. वटवृक्ष मंदिरामध्ये आल्यावर सर्वप्रथम स्वामींच्या स्पर्शाने पावन झालेल्या वटवृक्षाचे दर्शन घेऊन डोळे बंद करून साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज या वटवृक्षाखाली बसले आहेत असे समजून आपल्या मनातील भावना, दुःख स्वामींसमोर व्यक्त करावीत. याचे कारण असे आहे की अक्कलकोटमधील बावीस वर्षाच्या कालावधीत सर्वात जास्त भक्तांच्या समस्या, दुःख निवारण स्वामी महाराजांनी या वटवृक्षाखाली बसूनच केले आहे आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे या वटवृक्षाचे महत्त्व फार मोठे आहे. वटवृक्षाचे दर्शन झाल्यावर बाजूला असलेल्या मुख्य मंदिराचे दर्शन घ्यावे. मंदिरामध्ये महाराजांच्या पादुका आणि मूर्ती आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिराच्या आरतीच्या वेळा मी स्क्रीनवर देत आहे. ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Shri swami samarth.